MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, तिकडे लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये वक्फ बिलावर घमासान चालू आहे आणि इकडे उबाठा म्हणजेच आपले कोमटराव मीडिया समोर येतात आणि बाईट देत आहेत. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, जी पत्रकार परिषद त्यांनी लाईव्ह सुद्धा केली त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे, आणि नेहमीच्याच सवयीप्रमाणे ते त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा अत्यंत बेतालपणे बोलत होते. म्हणजे खरं तर आम्हाला त्यांच्या प्रत्येक वाक्याची उकल करावीशी वाटत होती, मात्र ते करणं शक्य नाही आणि ते करू पण नाही, कारण ते इतकं एंटरटेनिंग नाही की तुम्ही हसून हसून बेजार व्हाल. त्यामुळे तो भाग आपण पुन्हा कधीतरी सादर करूया. मात्र ह्यांनी किती पानसट मुलाखत दिलेली आहे मीडियाला हे सांगणं तुम्हाला गरजेचं वाटलं म्हणून आज हा व्हिडिओ करत आहोत. व्हिडिओ पूर्ण नीट बघा. आपल्या या मुलाखतीमध्ये आपण किती ढ विद्यार्थी आहोत आणि आपण केवळ बापाच्या पुण्याईवरच इथपर्यंत पोहोचलेलो आहोत हे यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सुशिक्षित आहात, आपण सगळे सुशिक्षित आहोत, आपण सगळेजण वेगवेगळ्या परीक्षा देत पास होत आपल्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर आज जे काही करत आहोत ते मिळवलेलं आहे. या परीक्षा देत असताना कधी तुमच्यासोबत असं घडलेलं आहे का की समजा गणिताचा पेपर आहे आणि गणिताच्या पेपरच्या वेळी तुम्ही विज्ञानाचा अभ्यास करून गेले, किंवा विज्ञानाचा पेपर आहे आणि तिथे तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करून गेले, असं कधी तुमच्या बाबतीत घडलेलं आहे का? अर्थातच नाही. त्याचं कारण असं आहे, जो पेपर आपल्याला सोडवायचा आहे आपण त्याचीच तयारी करत असतो आणि मग परीक्षेला सामोरे जात असतो. उद्धव ठाकरे यांना हीच गोष्ट कळत नाही आणि म्हणूनच आम्ही वारंवार उद्धव ठाकरे यांचा ढ विद्यार्थी असा उल्लेख करत असतो. आता ह्या ढ विद्यार्थ्याने नेमकं काय ढपणा केलेला आहे तो बघा. यांचं म्हणणं असं आहे की ट्रम्प सरकारने, अमेरिकेने नवीन कर प्रणाली आणलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की आमच्या उत्पादनांवर जर तुम्ही कर लावणार असाल, इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बाबतीतला मुद्दा आहे हा, तर आम्ही सुद्धा तुमच्या उत्पादनांवर कर लावणार आहोत. आणि narendra modi, अमित शहा किंवा आपल्या अर्थमंत्री ज्या आहेत निर्मला सीतारमण या त्यावर काहीच बोलायला तयार नाहीयेत. काय चाललंय तुमचं वक्फ वक्फ वक्फ? अरे वक्फ राहू द्या थोडे वेळ बाजूला, आधी त्या ट्रम्पचा समाचार घ्या, चीनला डोळे दाखवा, ह्यांना ते ते करा, ह्याचा कोथळा काढा, त्याचा मोथळा काढा, यांची हीच भाषा चालू आहे. आता हे अधिवेशन जे संसदेचं बोलवण्यात आलं, जे सत्र सुरू आहे ते कशासाठी सुरू आहेत? बजेट सादर झालेलं आहे का मित्रांनो? बजेट सेशन संपलं, आता वक्फ बिलावर यांना संशोधन करायचं आहे, वक्फ बिलाच्या या सगळ्या गोष्टींमध्ये काही आवश्यक बदल करायचे आहेत म्हणून ते बिल पास करायचं आहे, ते बिल सादर करायचं आहे आणि त्याचीच तयारी सगळ्यांनी केली ना. भारतीय जनता पक्षाचे जेवढे खासदार आहेत त्यांनी कुठली तयारी केली की आपल्याला हे बिल बदलायचं आहे, यावर आपण बोलूया. विरोधकांनी कोणती तयारी केली?
की आपल्याला ह्या बिलाच्या विरोधात बोलायचं आहे. उबाठानं वेगळीच तयारी केली. काय तर म्हणे ट्रम्प सरकार आणि कर प्रणाली, इम्पोर्ट एक्सपोर्टवरचा टॅक्स यावर तुम्ही का बोलत नाही? अरे तुझा पेपर विज्ञानाचा आहे, तू गणिताचा अभ्यास करून का चाललायस? म्हणजे हा किती वेडपटपणा आहे बघा मित्रांनो, की मूळ मुद्दा बाजूला ठेवायचा आणि भरकटत बसायचं. त्याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे आणि त्यांच्या अख्ख्या गटावर आता सडकावून टीका सुरू झालेली आहे की यांनी hindutva सोडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की यांच्या सगळ्या खासदारांनी वक्फ बिलाचं समर्थन केलेलं आहे, वक्फचं समर्थन केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि याचं काय म्हणणं आहे, उद्धव ठाकरे यांचं स्वतःचं म्हणणं असे असं आहे की तुम्ही वक्फमध्ये सुधारणा करत आहात भारतीय जनता पक्षावाले, आणि तुम्ही असं म्हणत आहात की सर्वसामान्य मुस्लिमांना याचा फायदा व्हायला पाहिजे म्हणून, मग तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता? म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना मदत करत आहात मुस्लिमांना वक्फ बिलामध्ये सुधारणा करून, आणि दुसरीकडे तुम्ही म्हणता आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून. हे आम्हाला नाही जमणार, तुम्ही हिंदुत्ववादी नाहीये, हा मीच हिंदुत्ववादी आहे खरा, हे असं काहीतरी यांचं बालिश बोलणं चालू आहे. मुळात वक्फने आजपर्यंत हिंदूंच्या किती जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत याची यांना कदाचित कल्पनाच नसावी, किंवा कल्पना असली जरी तरी ते मूग घेऊन गप्प बसलेले आहेत, कारण बीएमसीच्या निवडणुका पुढे आहेत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे की खरोखरच जे गरीब मुस्लिम्स आहेत त्यांना या वक्फ बोर्डचा कितपत फायदा झाला हो आजपर्यंत? आणि जर त्यांना ह्या वक्फ बोर्डचा फायदा झाला तर मग अजूनही अब्दुल टायर पंक्चरच का काढत बसलेला आहे? तो पुढे का नाही गेला त्याच्या आयुष्यात यापेक्षा जास्त? विचार करण्यासारखा मुद्दा आहे ना हा सुद्धा. यांच्यामध्ये जर लिटरसी वाढली तर आपोआपच हे दंगे धोपे कमी होतील ना. पण यांच्याच काही नेत्यांना, यांच्याच लोकांना गुंगवून ठेवायचं आहे धर्माच्या नावाखाली, यांच्याच लोकांना या सगळ्या गोष्टींचा फायदा द्यायचा आहे, म्हणून हे लोक यांना लिटरेट होऊ देत नाही, यांच्यापर्यंत सोयी सुविधा पोहोच पोहोचूच देत नाहीत. त्यात उबाटासारखे आहेतच काही. उद्धव ठाकरे यांचा नेमका प्रॉब्लेम असा झालेला आहे की अवघड जागेचं दुखणं आहे, सांगताही येत नाही, सहनही होत नाही. कारण सोशल मीडियावर यांची इतकी खिल्ली उडवली जाते मित्रांनो. यांची जी पत्रकार परिषद झाली ना, ती पत्रकार परिषद जवळपास प्रत्येक मराठी वृत्तवाहिनीने आपापल्या चॅनलवर दाखवलेली आहे. युट्यूबवर सुद्धा ती अजूनही अवेलेबल आहे. तुम्हाला खरंच बघायचं आहे का उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये लोकांचं काय मत आहे? कुठल्याही वृत्तवाहिनीच्या युट्यूब चॅनलवर जा आणि उद्धव ठाकरे यांची ती मुलाखत काढून बघा, तुम्हाला लगेच कळेल की लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत.
की उद्धव ठाकरे हा खरंच ढ विद्यार्थी आहे हे सिद्ध होईल. मित्रांनो, यांना कशातलंच ज्ञान नाही, यांना कुठल्याच गोष्टीशी देणं घेणं नसतं, यांना पुरेशी माहिती सुद्धा घ्यायची नसते, मात्र बेतालपणे बोलून जायचं असतं. असंच बेताल विधान यांनी अजून एक केलं ह्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान. यांचं म्हणणं असं आहे की देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चाललेली आहे, हिटलरनुसार चाललेली आहे. म्हणजे हिटलरचं सुद्धा जे चिन्ह होतं नाझी पक्षाचं ते स्वस्तिक होतं, आणि तुम्ही सुद्धा हिंदू लोक स्वस्तिक स्वस्तिक करता म्हणे, म्हणजे तुम्ही सुद्धा हुकुमशाहीकडेच चाललेले. आता बोला तुम्ही ह्या माणसाला काय म्हणावं? मुळात ते स्वस्तिक होतं का हा पहिला प्रश्न आहे. हाकेन क्रूज म्हणायचे त्याला, ठीक आहे, हुक लावलेला क्रूज हे त्या पक्षाचं चिन्ह, लाल पांढऱ्या आणि काळ्या रंगाचा ध्वज आणि त्यामध्ये दोन क्रॉस अँगल मध्ये असलेले हात आणि त्यामध्ये हाकेन क्रूज हे चिन्ह आहे. आता ह्याचा इतिहास काय आहे, तर जेव्हा हिटलर हा त्याच्या पीकवर जात होता, जेव्हा त्याची प्रसिद्धी खूप वाढत होती, त्याची सत्ता वाढत होती, तेव्हा त्याने जर्मनमधलं ट्रॉय शहर जे नेस्तनाबूत झालेलं होतं ते शोधण्यासाठी मोहीम हातात घेतली. मग त्यांच्याकडच्या पुरातत्व खात्याच्या लोकांनी उत्खनन चालू केलं. त्या उत्खननामध्ये यांना पंधरा हजार वर्षांपूर्वीपासूनचे काही अवशेष सापडले, ज्यामध्ये एक हत्ती होता. त्या हत्तीच्या पाठीवर भल्या मोठ्या प्रमाणावर हे हाकेनक्रूज चिन्ह होतं. हे विकासाचं प्रतीक आहे, आम्ही विकासासाठी अनुकूल आहोत, आम्ही प्रगतीसाठी अनुकूल आहोत असा त्याचा अर्थ होता. आणि म्हणून हिटलरने दोन हात क्रॉस असलेले, म्हणजे क्रॉस अँगलमध्ये असलेले दोन हात आणि त्यामध्ये हाकेनक्रूज हे चिन्ह टाकलं आणि हे चिन्ह बनवलं आणि लाल, पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या ध्वजावर ते लावलं आणि तो नाझी पक्षाचा ध्वज बनला. आणि हे आपल्याकडच्या सरळ स्वस्तिकाची तुलना त्या वाकड्या उलट्या स्वस्तिकासोबत करतात. इथेच ह्यांची उलट बुद्धी दिसून येते. आपला जर एखाद्या गोष्टीमध्ये जर अभ्यास नसेल ना तर आपण तोंड उघडू नये आणि आपलं अज्ञान प्रदर्शित करू नये. हा साधा सरळ सोपा नियम असतो. मात्र याला सुद्धा काही लोक अपवाद असतात. यातलेच अपवाद म्हणजे आपले हे कोमटराव आहेत. आता कोमटराव यांचा जळफळाट इतका वाढलेला आहे की कोमटरावांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्ष आज मुसलमानांच्या हितासाठी वक्फ बिलामध्ये सुधारणा करतो, याचा अर्थ असा आहे की यांनी hindutva सोडलेलं आहे आणि खरे हिंदुत्ववादी फक्त आम्हीच आहोत.
अहो, तीनशे सत्तर यांनीच हटवलेलं आहे आणि जर चारशे पार असते ना तर वक्फ बिलच रद्द करून टाक, वक्फ बोर्डच रद्द करून टाकला असता. ते पण करणार, एकोणतीस मध्ये करणार, शंभर टक्के करणार. कारण आता हिंदूंच्या लक्षात आलं की आपण काय चूक केली. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या गटाकटातले हे जे हिंदूंच्याच विरोधामध्ये बडबड करणारे खासदार आपण संसदेमध्ये पाठवले, हे सगळ्यात मोठं पाप आपण केलं, हा गुन्हा आहे, ही चूक आहे, ही हिंदूंच्या लक्षात आली आहे आणि एकोणतीसला हिंदू ही चूक दुरुस्त करून घेणार. त्याचं कारण असं आहे, उभा उबाठा गटाच्या अरविंद सावंतांनी तर अक्कल पाजळलीच आहे संसदेत. निलेश लंकेंनी सुद्धा कहरच केला होता की मध्यंतरी त्यांचा एक व्हिडिओ आम्हीच प्रसारित केला होता. निलेश लंके म्हणतात की गाई कापणं हा खूप पवित्र कार्य आहे आणि तुम्ही त्या गाई कापणाऱ्या लोकांच्या याच्या कार्याच्या आड तुम्ही येऊ शकत नाही म्हणून, हे यांचे विचार आहे. आणि हे असले खासदार आपण संसदेमध्ये पाठवलेले आहेत. उद्धव ठाकरे आणि अरविंद सावंत म्हणतात की तुम्ही एवढं राम मंदिर बांधलं वगैरे वगैरे वगैरे, आणि बघा अयोध्यावासियांनीच तुमचे काय हाल केले. अयोध्यावासियांनी केलेलेच नाही आहेत मुळात, हाच खोटा नॅरेटिव्ह पसरवण्यात आलेला आहे. अयोध्येमध्ये आपण जे काही बघितलं हा एक खोटा नॅरेटिव्ह आहे. अयोध्या नगरीमध्ये भारतीय जनता पक्षाला भरभरून मतदान झालेलं आहे, मात्र अयोध्या नगरीच्या आजूबाजूला जे मुस्लिम बहुल गावं आहे तिथे भारतीय जनता पक्षाला मतदान झालं नाही आणि त्याचा फटका लोकसभेमध्ये बसला. अयोध्यावासियांनी भरभरून मतदान केलेलं आहे. अयोध्या नगरीच्या आजूबाजूला जे मुस्लिम बहुल गाव आहे तिथून फटका बसला होता. मात्र हे समजून घेण्या इतका वेळ सुद्धा आपल्याकडे लोकांना नाहीये. आणि उबाठासारखे जे भंपक नेते आहेत ते तर असला खोटा नॅरेटिव्ह पसरा पसरवण्यामध्ये अग्रेसरच असतात. मात्र इथून पुढे यांच्या या सगळ्या नकलीपणाची, ढोंगाची आपण अशीच पोलखोल करत राहूया मित्रांनो, आणि यांचा ढवपणा हा वेळोवेळी आपण पुढे आणतच राहू. आता ह्या ढ विद्यार्थ्याबाबतीत जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. उपक्रमांची आपण माहिती आठ तारखेला जाहीर करत आहोत. आठ तारखेला एक मोठा उपक्रम जाहीर होणार आहे. मात्र जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण काम करत आहोत. प्रपंच परिवाराच्या योजनांचा आणि उपक्रमांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर परिवाराचे सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय, तेव्हा कमेंट्स सुरू करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.